माय पकोडे माय फेवरेट, मला आवडतात. आपण जर एक टेस्ट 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 करून बघू. टेस्ट हो, एक बघून द्या हो, एक बघून द्या छोटा. हे बघा आमची क्युटी क्युटी लेंगीशी मला भीती वाटते.
मोठं भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, माना गो, सांग तुझं काय मन हाय, माना.
बघा पाण्याला उकळला आला पूर्ण. चला वर्कआउट करण्यासाठी उठलेलो आहे. चला आता वर्कआउट चालू होईल. आणि माझी आणि आमची क्युटी सुद्धा उठलेली आहे. हे बघा अभ्यास करायला. अरे हे क्युटी उठली तर अभ्यास करायला उठली, दीदीच्या बरोबर उठली, अभ्यास करायला उठली, मम्मा वर्कआउटला उठली. चल जीविका अभ्यास करून घे. ही बघा मस्त की मच्छी मी आत्ताशी साफ केलेली आहे आणि कोलंबी. आता जीविकाला मी डब्बा बनवते. जीविका बोलते मला कोलब्या कर, तिला सोलते, चार पाच सोलून तिला डब्याला देते.
मला दे.
तर चला पहिले चपात्या टाकून घेते आणि मग कोलंबी करते आपली सुक्की. चला पटापट मी करून घेते.
मला दे डब्बा.
आणि ही आई फ्रीजमध्ये आता ठेवते. जीविकाला बोंबील नाही आवडत, कोलंबी करते. चला गाईज पीठ मलते चपात्यांचा. जीविका माझी करते अभ्यास. मुलांना अजूनपर्यंत कितवीला आहे, सातवीलाच आहे, तरी अभ्यास भरपूर देतात. रात्री बी तिचा कंप्लीट झाला ना, सकाळी उठून सहा वाजता उठून अभ्यास करायला बसलेली आहे. एवढा गाय चपाती बघा मस्त आहे की आपली चपाती फुगलेली आहे. पटापट एक टाकलेली आहे, पटापट टाकून घेते चपात्या आपल्या. बघा गॅस कमी करते. चला गाईज आता आपल्या चपात्या झालेल्या आहेत. आता लास्टवाली राहिलेली आहे. एकदम जास्त तेल बी नाही वापरत. बघा मस्त आहे की आपली चपाती झालेली आहे. आता पटापट जीविकाला मी तेल आणि बघा अशा कोलंब्या मी साफ केलेल्या आहेत. पटापट जीविकाला डब्याला करून घेते. टॅमॅटो कापलाय, मिरची नाही घेतली, ती मिरची त्या जीविकाला तिखट नाही आवडत. कोथिंबीर आणि आपला लसूण पटकन घालून घेते. तेवढ्यात आपला तेलसुद्धा आपला गरम होते. आता गरम झालाय, लसूण टाकून घेते मी.
लसूण सोलाला पटापट, जीविकाला टाइम झालाय म्हणून लसूण सोललाच नाही मी, तसाच टाकलाय. त्याच्यामध्ये टाकून घेते टॅमॅटो आणि कोथिंबीर. आपल्याला सुकीच करायची आहे, तिला सुकीच करून देते मी. म्हणजे कसा रस्सा असल्यावर डब्यामध्ये भरते तिला. मस्त पैकी सुकी करून घेते. हे टाकून घेते हळद, मसाला. जास्त तिखट नाही बनवत. एकदम थोडासा आपला पाणी टाकते याच्यामध्ये. आपल्याला सुक्या करायच्या आहेत कोलब्या, पटकन होतील, टाइम लागणार नाही व्हायला. आई जी कुठं आहेत बघून दे. जीविका लवकर आंघोळ कर जा बाय. टीव्हीला गाणी लावलेली आहेत. बाबू तुने आंघोळ केली ना, चल कपडे घालते. बाबूला बी आता पटकन रेडी करते. नऊ वाजले तरी अजून ना बाबूचा नऊचा क्लास आहे. हा, आणि जीविकाचा क्लास आहे दहाचा, पण इथून तरी तिला साडे नऊला तरी निघायला पाहिजे. जीविका जा पटापट रेडी हो जा, पटापट आंघोळ करून घे. तिचं आता जीविका निघलेली आहे, डब्बा सुद्धा भरलेला आहे आणि घरामध्ये माझ्या भरपूर पसार आहे. अजूनपर्यंत काहीच काम नाही केला, आता सर्व काम करून घेते. खूप घरामध्ये पसारा आहे माझा. वर्कआउट झाला, यानं डब्बा केला, यांची रेडी यानं केली. हे मुलं गेले शिवाय घरातला कामच करता येत नाही. बाबू तर गेला, त्याला तर पाठवला. आता जीविका माझी हा, ती ओढणी नीट कर. जा. गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? सर्वजण एकदम मजेमध्ये असणार आणि एकदम मजेमध्येच राहतात. चला आपली मॉर्निंग मस्त की झालेली, मस्त फ्रेश झालेले, अर्धे आपले कामं झालेली आहेत. तर चला आता पुढे पुढे काय काय होतं ते पूर्ण मी आज शूट करणार आहे. तर चला गाईज आपला कंटिन्यू करा, तुमचा सपोर्ट खूप भेटते. असाच ब्लॉगला मस्त की सपोर्ट दाखवा आणि असंच आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तुमच्यासाठी असेच चांगले चांगले ब्लॉग बनवायचे मी प्रयत्न करणार आहे. तर चला गाईज आज बघा जरासा पाऊस थांबलाय, काल तर भरपूरच पाऊस पडत होता. तर चला गाईज आपण कंटिन्यू करू ब्लॉग. भरपूर घाण होते, आता बघा एकदम स्वच्छ केलेलं आहे किचन आपला आणि लसूण चोकलेला आहे. लगेच मी कोलब्यांचा आपला कालवण घालून घेते गॅसवर पटापट. तर चला मच्छी आपण काढू फ्रीजमधून. आणि लाईट गेलेली आहे. हे बघा कोलंब्या अर्ध्या मुलांना दिल्या आणि मच्छी आहे फ्राय करायची आहे. आणि चला आता पटापट करून घेते मी.
ठेवलेला आहे पॅन आणि इथं कापलेलं आहे टॅमॅटो, कोथिंबीर, मिरची आणि आपला लसूण ठेसून घेते. आणि याच्यामध्ये शेंगा बटाटा टाकला आहे मी, तर पटापट घालून घेते आपला कालवण आणि लगेच भात ठेवते एक साईडला, लगेच मच्छी फ्राय करायला घेते. तर चला पटापट घालून घेते मी, पहिला लसूण ठेचते. तर मुलं तर गेलेले आहेत शाळेत, आता आम्हाला जेवण करते. इथं फोडणी दिलेला आहे या कोलंब्या मस्तपैकी एक हातामध्ये, मला तेवढा पकडता येत नाही. इथं कालवण घातलेलं आहे, इथं भात घातलेला आहे आणि आता आपली मच्छी मिक्स करून घेऊ. बागड आहे, याच्यामध्ये थोडासा लिंबू टाकते. लिंबू असल्यावर टाकते, नसल्यावर नाही टाकत. आता लिंबू होता म्हणून याच्यामध्ये लिंबू टाकते आणि मिक्स करून घेते लगेच. तर इतक्याला आपला भातसुद्धा होईल, लगेच टाईम लागणार नाही व्हायला. हे बघा मस्त आहे की आईने दिलेली आहे मच्छी आमचे कोलंब्या आणि बोंबील बी आहेत. माईजवळ ना आता भाकरीचा पीठ नाही आहे बोंबील तलाला, त्याच्यामुळं बोंबील नाही तलत, बोंबील नंतर तलील. आता मी बागडे मस्त की तळून घेते पटापट. लसूण बी करपला इथं, मोबाईल आणायला गेलो मी. आता झालंय जेवण मस्तपैकी. वा, आता तर माझं जेवण झालेलं आहे. मी तर कपडे धुतले नाही, पहिला कपडे धुवून येते. का सांगू, मी बोल आमच्या ताईंचा कॉल आलेला, ताईंशी बोलता बोलता मी जेवलो आणि मला शूट करता आलाच नाही. तर चला आता जेवण बिवण तर झालेलं आहे, हे सुद्धा जेवून गेलेले आहेत. आता मी कपडे धुवून येते. तर चला मी कपडे धुते. मगाचपासून झोपलेलो, एक कामावरून आलो तेव्हा उठलेलो आहे मी. कपडे धुवायला वाजले तीन. तर सांगू भरपूर पाऊस पडत होता. पाऊस जापर्यंत खाली गेलो आणि पाऊस लागला, मग तिथं बसलो आणि मग मला टाइम झाला, आलो आणि मग झोपलो, जरा आराम केला. चला आता चाललेलो पेनला, जरा पेनला जाऊ. आता आम्ही निघालेलो आहे पेनला जायला. हे बघा ब्लाऊज शिवायचा आहे आणि आपल्याला शूटला जायचं आहे, तर आपल्याला ब्लाऊज पाहिजे रेडीमेड, तर आपल्याला रेडीमेड ब्लाऊज सुद्धा आणायचं आहे. तर चला आता आपण जाऊ आणि क्युटीला ठेवू आपण घरात. ना क्युटी, तू घरातच राहा, दीदी येईन, दीदी येईन. चला गाईस आता आपण पेनला भेटू. आणि पाऊस बी बाहेर पडते तरी आम्हाला जायला लागणारच आहे. चला पाऊस पडते तरी आपली कामं येते केली पाहिजे. चला निघू आता जायला. गाईज हे बघा आमच्याकडून तर चिकट बघा, आमच्या किती चिकट झालाय रस्ता. तर चला मी आता गाडीवर बसते, लगेच आपण निघू पेनला जायला. ते आम्ही दिलेले आहेत मिनी ब्लाऊज शिवायला. मगाचपासून टेलरवालीशीच बोलत होतो, आता चाललो परत. चला पेन मधली आमच्या गर्दी कसा सीन.
आणि खूप भाजी बिजी आलेली आहे आजकाल, भाज्या बिज्या महाग झालेल्या आहेत. या मोमोज खायला आम्ही इथं मोमोज खायला बसलेलो आहेत मस्त पैकी बाहेर, भारी वाटते, छान वातावरण झालेलं आहे. हा काकड्या घेते मस्त की, शिरोले आहेत, वांगे आहेत, इकडं पूर्ण भाजीवालेच बसलेले आहेत आणि पाऊस बी पडते. एक किलो बस हो काकड्या. हा चला आलेलं आहेत. आणि इकडे बघा मुलांचं काम बघा.
युटिनी
क्युटी नाही का तुनी?
युटिनी युटिनी.
हा बघ घरामध्ये किती क्युटी. चल दवाखान्यात गाईज. चला आता आम्ही रिटर्न लगेच चाललेलो आहे क्युटीला घेऊन. ठीक आहे, माझी पिशवी ठेव नको हो, लांब चाललो आम्ही जंगलात. गाईज बघा बाबूचा माझ्या हट्ट, याला बी यायचं. आता कालोख झालाय ना, आम्ही क्युटीला घेऊन चाललोय. जाऊ चल चल. हा काय दवाखान्यात इंजेक्शन द्यायला. हे नाही ती घरात राहा. चल क्युटी. तर जीविकाला आल्यावर घर जरा साफ करायला सांग. चला गाईज, हे बाबू माझा लय हट्ट आहे काय, एका रात्रीचे येतय.
मी आई
नको येऊ ना, मारीन मी तुला.
मी येते.
पाऊस पडतय.
राहू दे.
अरे बाबू पाऊस पडतय आई. चल क्युटी.
चल कुठे?
हे बघा आम्ही क्युटीला घेऊन आलेले तिकडं. ते भाऊ इंजेक्शन मारतात. ए क्युटी आई, हे बघा आमची क्युटी. क्युटीला इंजेक्शन, मला भीती वाटते.
तो बस धर, पकड, पाय पकड, तेच पाय पकड. हा तुझे रुपये सकाळी असं बकरीच्या मात्र द्यायचं झालं मला त्याच्या.
पकड बाबू पकड. हो लरण हो आता.
तो हात काढ बरोबर. तो पाय कसा सोडले, पाय सोडू नको.
आया क्युटी दुखला बाबू. ए ए पिल्या पिलं आता कधी सहा महिन्यात का?
आता सहा महिने लक्षात ठेवा, सहा महिने आता तारीख लिहून ठेवा, नंतर सहा महिने आणा त्याला.
हा
बाकी सर्व झाला येऊन चालू द्या ना, नंतर येऊ आपण त्याला ना.
काय
पीटीचं कपडा आमचं, पीटीचं कपडे
हा क्युटीला इंजेक्शन मारून आलो, भिजलो आम्ही पूर्ण.
हे बघ, पीटीचं कुठनं हाणलंस शाळेत?
पिटीचं भेटला, मस्त कपडे आहेत.
आम्हाला लाल कलरचं काकू, आम्हाला लाल कलरचं मस्त आहे आम्हाला पण.
हे बघ.
छान आहे.
याला सगळ्यांना मगच घाल, मगच घाल.
हे बघा, पूर्ण भिजलो भिजलो पूर्ण.
अ, तिला वाटतं, तिला थंडी लागली.
इथे आम्ही रात्रीच्या क्युटीला घेऊन गेलो आणि बाहेर भरपूर पाऊस पडते, भरपूर म्हणजे भरपूरच पाऊस पडते.
आम्ही तिकडे गेलेलो जंगलात, जंगलात गेलेलो,
तर चला, मी पहिला चेंज करते.
जंगलात डॉक्टर आहे.
माय नवरोबा बघा काय बनवतात, गटारी स्पेशल <laughs> पकोडे.
कोण पकडे हे बघा, हे बघा.
कोण खाणार पहिला? पहिला मी खाणार. गाईज, या खायला आमची तो मस्त चिकन सुक्का बनवलेला आहे, चिकन पकोडे बनवलेले आहेत आणि आज माझा नवरोबा बनवतोय. माय पकोडे माय फेवरेट, मला आवडतात. आपण जर एक टेस्ट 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 करून बघू. टेस्ट हो, एक बघून द्या हो, एक बघून द्या. छोटावाला द्या, तेवढा मोठा नका, तेवढा मग तो द्या ना, नको छोटा द्या.
तू घे तू.
हा गाईज, हा गरम आहे हो. गाईज, या खायला. हा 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 मस्त मस्त टेस्टी, वा वा. या मस्त खायला. जीव का बसले इथे जेवायला, बाबू बसलाय तिथं, तुटे आहे तिकडं, मोटू पतलू लावलाय. आम्ही खाऊन घेतो आता.
तू तुझी बाजू चालवती बघ.
जीविका इथं अभ्यास करते ना, आपले मक्के घेतलेले आहेत खायला मस्त की गरम गरम. जेवण तर आमचं झालेलं आहे, जेवल्यावर असं आम्हाला खाणं लागते काय ना काय. बाबू घे, गरम आहे. तर चला गाईज, मक्के खायला या. माझी जीविका आल्यापासून अभ्यासच करते, जीविकाचा अभ्यासच होत नाही. तर चला आम्ही खाऊन घेतो मक्के. आणि आमची क्युटी बघा कशी फिरते. ए बच्चा बच्चा क्युटी, काय बघत दादा कर, तुला पाहिजे मका खाशील तू?
तुझा बघ.
माझा ब्लॉग आता एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला काही विसरू नका. भेटूया आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये. आणि माझे केस ओले आहेत म्हणून मी असे खुले ठेवलेले आहेत ना, तुम्ही विचार करा रात्रीचे खुले केस ठेवलेले आहेत, पण काय ना केस माझे ओले आहेत त्याच्यामुळे खुले ठेवलेले आहेत मी. चला बाय बाय.